गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
राष्ट्रीय गणित दिवसाचं औचित्य साधून विद्यार्थ्यांमध्ये गणित विषयाची आवड निर्माण व्हावी म्हणून डी के टी ई संस्थेच्या इचलकरंजी हायस्कूल अँड ज्युनिअर कॉलेज इचलकरंजी मार्फत रविवार दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी इयत्ता चौथीसाठी जिल्हास्तरीय रामानुजन बालगणित तज्ज्ञ परीक्षेचं आयोजन करण्यात आलं होतं. या परीक्षेसाठी इचलकरंजी शहर आणि परिसरातल्या विद्यार्थ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला. इयत्ता चौथीतल्या एकूण पाचशे बावीस विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. रामानुजन बालगणित तज्ज्ञ परीक्षा प्रमुख म्हणून श्री एस सी कोकतरे आणि सौ आर आर मिठारी यांनी काम पाहिलं आणि केंद्र समन्वयक म्हणून श्री A B Danole, Shri you V Koktare यांनी काम पाहिलं, तर सौ एस ए कदम, सौ एस एस शिंगे, सौ एस पी खोत यांनी शिस्तीचं काम पाहिलं. ही परीक्षा यशस्वी करण्यासाठी श्री D S Patil, Shri V D Kasar, सौ S P Lotke, Shri Barawade sir, Shri Sawant sir, Ramzan sir, Golgande madam यांनी मोलाचं सहकार्य केलं. या सर्वांना पर्यवेक्षक यू पी पाटील आणि मुख्याध्यापिका व्ही एच उपाध्ये मॅडम यांचं मार्गदर्शन लाभलं आणि डी के टी ई संस्थेच्या मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे आणि संस्थापक अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे दादा यांनी सर्वांचं कौतुक केलं.